आणि आता बातमी आहे ती जागतिक राजकारणातून. जागतिक राजकारणात 90च्या दशकात तयार झालेली रशिया, भारत, चायना ही आघाडी पुन्हा तयार होती की काय अशी चिन्ह निर्माण झाली आहेत. याला कारण ठरलंय ते अमेरिकेनं सुरू केलेलं व्यापार युद्ध. या आघाडीच्या दिशेनं काही हालचाली सध्या घडतायत. भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर हे गेले 2 दिवस शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या निमित्तानं चीनमध्ये आहेत. त्यांनी तिथं चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी आणि राष्ट्रपती शी जिनपिंग यांचीही भेट घेतली. त्यामुळे अमेरिकन एकाधिकारशाहीला धक्का देण्याचा रशियन अध्यक्ष पुतीन यांचा प्रयत्न दिसतोय आणि याद्वारे आंतरराष्ट्रीय प्रेमाचा त्रिकोणही ते तयार करण्याची शक्यता नाकारता येत नाही. भारत, चीन, रशिया एकत्र येणार, पुतीन यांचं स्वप्न पूर्ण होणार, अमेरिकेची एकाधिकारशाही मोडीत निघणार. हा फोटो रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं स्वप्न पूर्ण करणारा आहे. जगाच्या परराष्ट्रीय संबंधांवर असणारी अमेरिकेची एकाधिकारशाही मोडून काढण्याचं पुतीन यांचं स्वप्न आहे आणि ते पूर्ण करायचं असेल तर भारत, चीन, रशिया या 3 देशांना एकत्र यावं लागेल आणि तसे प्रयत्न तिन्ही देशांच्या पातळीवर व्हायला सुरुवात झाली आहे. पुतीन यांच्या स्वप्नातलं हे तिहेरी नातं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची डोकेदुखी बनत चाललंय. पुतीन यांच्या स्वप्नातलं हे त्रिकोणी नातं काय आहे? जगातले सगळे देश एकाच पातळीवर असावे. कुणी कुणाशी किती जवळीक साधायची याच्यावर सध्या अमेरिकेचा दबाव असतो. हा दबाव नष्ट करून वैश्विक संबंधांचा तराजू समतोल असावा. भारत, चीन, रशिया हे 3 देश एकत्र आले तर अमेरिकेचं वर्चस्व कमी होईल. भारत आणि चीनची वाढती आर्थिक ताकद आणि रशियाची लष्करी ताकद ही तिहेरी नात्याची बलस्थानं आहेत.
नाही, जगातले तीन खूप मोठे देश आहेत. त्यातला जर का भारत आणि चीन म्हणालात तर लोकसंख्येच्या नुसार जगातले पहिले आणि दुसऱ्या क्रमांकाचे देश आहेत. अर्थव्यवस्थांचा विचार जर केला तर चीन जगातली दुसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था, भारत जगातली चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. लष्करी सामर्थ्याचा विचार केला तरी हे तीनही देश खूपच पॉवरफुल आहेत. परंतु ते तसे एकत्र येण्यामध्ये खूपच जास्त अंतर्विरोध किंवा ज्याला आपण इंटरनल कॉन्ट्रडिक्शन म्हणतो ते सुद्धा आहे.
गेल्या दशकभरात भारत, रशिया, चीन यांच्या परराष्ट्रीय संबंधांच्या परिभाषा बदललेल्या आहेत. भारत आपलं स्वतःचं परराष्ट्र धोरण ठरवतो. भारताचा आर्थिक विकास केंद्रस्थानी ठेवून इतर देशांशी संबंध प्रस्थापित करण्यात येतात. चीन त्याच्या तंत्रज्ञान आणि आर्थिक ताकदीच्या जोरावर जगावर प्रभाव वाढवतोय. रशिया त्यांच्या ऊर्जा स्रोताच्या जोरावर तिहेरी संबंधांना बळ देतोय.
मैत्री मुळात जी दाखवली जाते तिला खरोखर मैत्री म्हणावं का इथपासूनच प्रश्न आहे. रशिया आणि चीन यांची चांगली युती आहे, भारत आणि रशिया यांची युती आहे, पण भारत आणि चीन यांच्या मैत्रीविषयी मात्र प्रश्न आहेत.
आता सध्या आपण कितीही संबंधांमध्ये थोडीशी सुधारणा बघत असलो तरी सुद्धा मला वाटत नाही की हा लॉंग टर्म ट्रेंड राहणार आहे. त्यामुळे त्या तिघांच्या मैत्रीला एकत्रितपणे घेणं इथे खरं तर प्रश्न उपस्थित करायला हवे.
रशिया, चीन, भारत यांची ताकद एकत्र झाली तर त्याचा सर्वाधिक फटका अमेरिकेला बसेल याची कल्पना अमेरिकेलाही आहे. म्हणूनच हे तीन देश एकत्र येऊ नयेत म्हणून अमेरिकेकडून वेळोवेळी प्रयत्न होतात. रशियाला रोखण्यासाठी अमेरिका युक्रेनला सातत्यानं शस्त्र पुरवठा करते. ऑस्ट्रेलिया आणि जपानवर पेंटागन मार्फत चीन विरोधात उभं राहण्याचा दबाव असतो. भारत रशिया यांच्यातील कच्च्या तेलाच्या व्यापारात अडथळे आणण्याचे प्रयत्न अमेरिकेकडून होतात. याचा परिणाम भारत आणि रशिया या दोन्ही देशांना भोगावा लागतो. ब्रिक्स देशांची वाढती आर्थिक ताकद, विशेषतः चीनचा आर्थिक प्रभाव वाढल्यानं अमेरिकेच्या डॉलरची शक्ती कमी होईल अशी ट्रम्प यांना भीती आहे. त्यामुळे ब्रिक्स देशांनी डॉलरला फाटा देण्याचा नुसता विचार सुरू केल्यावर ट्रम्प यांनी 50% आयात कर लावण्याचा इशारा दिला.
अमेरिका या तीन देशांनी एकत्र येणं याकडे संशयाने बघत जरी असलं तरी घाबरत वगैरे मला नाही वाटत अमेरिका असेल. अमेरिकेला हे माहिती आहे की तीनही देशांमध्ये आंतरविरोध बरेच जास्त आहेत. अमेरिका विरोध हा एकेकाळी इंडिया, रशिया, चायना ज्याला RIC म्हणतात या गटाचा एक एकत्रित आणणारा मुद्दा होता, पण आता मला नाही वाटत की त्याला फार महत्व राहिलेलं आहे. विशेषतः भारत आणि चीन यांचं जे सीमा प्रश्न आहे, यांचे जे आपापसातले वाद आहेत, त्याच्यामुळे हे तीन देश एकत्र येण्याला नेहमीच मर्यादा राहणार आहेत.
पण भारत, चीन, रशिया एकत्र येणं तितकं सोपं नाही. भारत आणि चीन यांच्यात गेल्या 7 दशकांपासून सीमेवरून वाद आहे. अमेरिकेची आर्थिक ताकद अजूनही जास्तच आहे. तीन देशात आपापसातील तणाव आणि इतर परराष्ट्रीय दबावांमुळे RIC अस्तित्वात येणं कठीण होतंय.
रशिया आणि चीन हे अमेरिका विरोधी म्हणजे अँटी US आणि अँटी वेस्टर्न देश आहेत. भारत हा काही अमेरिका विरोधी देश नाही, भारत हा नॉन वेस्टर्न देश आहे. सो अँटी वेस्ट आणि नॉन वेस्ट याच्यामध्ये एक तर फरक केला पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरे कारण असं आहे मला असं वाटतं यांच्यामधलं की आर्थिक, की भारत आणि चीन यांचा व्यापार आहे, चीन आणि रशिया यांचा बराच व्यापार आहे, पण भारत आणि रशिया यांचा तेल आणि लष्करी साहित्य वगळता फार काही व्यापार नाहीये. आणि कुठल्याही अशा प्रकारच्या नात्याला जर का एक घट्ट आधार हवा असेल तर तो आर्थिक नात्यातनं येतो. त्यामुळे इंडिया, रशिया, चायना एकत्र येण्यामध्ये हा एक मोठा अडथळा आहे. तिसरा अडथळा मला असं वाटतं की भारत आणि चीन यांचा सीमावाद हा एक खूप मोठा अडथळा आहे. रशिया आणि चीन हे सुद्धा एकमेकांच्याकडे किती नाही म्हटलं तरी संशयाने बघतात. त्यामुळे ह्या प्रकारचे प्रश्न सीमावादासारखे हे ह्या देशांना एकत्र येण्यात अडथळे राहू शकतात.
पुतीन यांचं तीन देशांना एकत्र आणण्याचं स्वप्न भूराजकीय संबंध एककेंद्री न ठेवता बहुकेंद्री करण्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाचं पाऊल आहे. आता ते कितपत प्रत्यक्षात उतरतंय याचं उत्तर येत्या काळात मिळेलच. Bureau report, NDTV Marathi.